विदेशातून बेकायदेशीरपणे ॲल्युमिनियमच्या बनावट नावाखाली चार कंटेनरमधून आयात करण्यात आलेला 23 कोटी किमतीचा ई-कचऱ्याचा साठा महसूल गुप्तचर संचालनालयाने जप्त केला आहे. या प्रकरणी सूत्रधार असलेल्या सुरतमधील एका कंपनीच्या संचालकाला अटक करण्यात आली आहे. सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणाला हानिकारक ठरणाऱ्या आणि प्रतिबंध असतानाही जेएनपीए बंदरात ॲल्युमिनियमच्या बनावट नावाखाली चार कंटेनरमधून हा ई-कचरा आयात करण्यात आला होता. याची माहिती खबऱ्यांकडून मिळाल्यानंतर मुंबई महसूल गुप्तचर संचालनालयाने संशयित चारही कंटेनर ताब्यात घेऊन तपासणी केली. या तपासणीत ॲल्युमिनियम स्ट्रीट स्क्रॅप म्हणून लपवून बनावट पद्धतीने भारतात आयात केला गेलेला ई-कचरा बेकायदेशीरपणे पाठवण्यात आला असल्याची बाब समोर आली. यामध्ये एकूण 17,760 जुने आणि वापरलेले लॅपटॉप, 11,340 मिनी बेअरबोन सीपीयू, 7140 प्रोसेसर चिप्स आणि इतर इलेक्ट्रॉनिक घटक जप्त करण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या मालाची किंमत 23 कोटींच्या घरात असल्याची माहिती डीआरआय विभागाकडून देण्यात आली. या प्रकरणी सूत्रधार असलेल्या सुरतमधील एका कंपनीच्या संचालकाला अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे तस्करीचे नियोजन, खरेदी आणि वित्तपुरवठा करण्यात सक्रियपणे सहभागी असल्याचे सांगितले. त्याला अटक करण्यात आली असून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे.